कुठे गेला ते?
राम राम रमेश, कस काय बरं चाललंय का?
बरं चाललंय.
बायका पोरं कस काय ती, म्हातारा म्हातारी पै पाहुणी सगळे विचार खुशाल आहेत ना?
एकदम चांगलं, एकदम. हो हो.
हा हा
पोपटराव, अहो बाबा कसं काय करायचं माहितीये का?
काय?
अरे गावाची सुधारणा केली पाहिजे का आहे का नाही?
बरोबर, हो
अरे गावातली शेजारची गावं सुधारली, आपलं गाव अजून सुधारलेलं नाही, आहे का नाही?
बरोबर. नाही ना, बरोबर आहे.
आज तुम्ही कुठला सुद्धा तुम्ही कार्यकर्ते झाला, आज मी म्हणत तसं तुम्ही माझ्या मागं म्हणायचं, मी म्हणत तसंच म्हणायचं.
हा बर चालतंय, बर बर
का तर आपल्याला मंजुरी करून आणली पाहिजे, तालुक्याला गेलं पाहिजे, आहे का नाही?
बरोबर आहे. गावची सुधारणा झाली पाहिजे, बरोबर.
तालुका मोर्चा न्यायचा, तालुका मोर्चा.
तालुक्यावर मोर्चा न्यायचा. अहो पण या मोर्चाचा पुढाकार घेणार कोण?
अहो पुढाकार आता तुम्ही बरेच वर्ष घेतली, पण यंदा मी घेणार आहे, आहे का नाही?
चालतंय, मग आम्ही तुमच्या पाठीमागे येतो, तुम्ही बोला आम्ही घोषणा देतो.
बस शाबास.
हा
हा मग ह्यालाच म्हणायचा मोर्चाचा आवाज.
बर चाल,
मी म्हणत तसं आपल्या गावात शाळा, शाबास शाबास, असा मोर्चा का तर खुर्चीवला साहेब उठून व्हायला पाहिजे.
झालीच पाहिजे, हाय ना बरोबर? चालतंय चालतंय, हा बरोबर बरोबर.
आपल्या गावात शाळा, आपल्या गावात रस्ता दुरुस्त, आपल्या गावात लाईट आली, आपल्या गावात एसटी, तुमच्या आईला दोन नवर.
झालीच पाहिजे, झालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पूजा, तुझ्या आईचा ना आलाय तुझ्या, माझ्या आईला नवरा बघतोय रे मूर्खा, इकडे. हा झाला थोडासा विनोद.
बर हा हा
आपण झालो दोघ जण, आपले जीवाचे जीवलग मित्र विनोद सम्राट विनोदाचा बादशाह मास्टर विकास कुमार पिंपरीकर, त्याला बोलवून घेतो मी.
शाबास, घ्या बोलू.
राम राम.
कानावर आवाज आला म्हणून लवकर आलो.
होय, काय बरं चाललंय का?
मग काय तर माझ्या आशीर तुमच्या आशीर्वादानं माझं एकदम चांगलं आहे बघा. बरोबर आहे का नाही? आपल्या गावची यात्रा जवळ आली, गावाला छोटा मोठा तमाशा आणला पाहिजे, कारण यात्रेशिवाय तमाशाला शोभा नाही, तमाशाशिवाय यात्रेला शोभा नाही.
बरोबर बरोबर, खरं आहे.
बरोबर आहे का नाही?
हो, काय हो
पण तुम्हाला काय माहित आहे का? मग तुम्हाला तर माहित आहे मला घोड्याच्या रेसचा किती नाद आहे, आहे का नाही?
लय नाद हो. हो,
अहो काय सांगायचं पोपटराव, आई वडिलांना कमावलेली इस्टेट अख्खी घोड्याच्या रेसमध्ये घालवली, पण अजूनपर्यंत काय घोड्याचा नंबर आला नाही.
मग काय केलं मग?
मग मी डोकं चालवलं, बाबा माणूस आजारी पडल्यानंतर डॉक्टरकडे का जातो?
हा, काहीतरी सल्ला घेण्याकरता. हो हो,
बरोबर आहे का नाही? म्हटलं आपण बी डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे, घोडं पळायचं काहीतरी औषध घेतलं पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे का नाही? डॉक्टर साहेबांना गाठ घेतली, डॉक्टर साहेबांना म्हणून नमस्ते म्हटलं, म्हटलं घोडं पळण्याचं काहीतरी औषध सांगा. अहो आई वडिलांना कमवलेली इस्टेट अख्खी घोड्याच्या रेसमध्ये घालवली, पण घोड्याचा काही नंबर येईना.
बर, हा,
अमेरिकेचा डॉक्टर होता, डॉक्टर बी फार हुशार होता.
बर,
मग डॉक्टरनं माझा सल्ला घेतला की तीन गोळ्या दिल्या.
डॉक्टर कंठ तू तीन गोळ्या घेतल्या.
तीन गोळ्या घेतल्या, एक शंभर पावरची, एक दोनशे पावरची आणि एक तीनशे पावरची.
बर. हा. बर. घोड्याची रेस जिंकण्यासाठी काय?
तीन गोळ्या तीन गोळ्या घेतल्या, खिशात ठेवल्या, डायरेक्ट पुण्याला गेलो.
बर बर बर.
घोडं मैदानाला उतरलो, माझ्या नावाचा फॉर्म भरला.
उतारला.
पाच पंचवीस मित्र घोडे लाईनीला उभं राहिले.
बर.
जसा झेंडा फडकला, ज्या घोड्याच्या उधळलं समध्याचं घोडं पुढे पळायला लागलं आणि माझंच घोडं पाठीमागं राहायला लागलं.
अडकला. हा हा. तुझा गिधाड कवा पळालच नाही.
पण मी डोकं चालवलं ना, म्हणलं डॉक्टरनं तीन गोळ्या दिलेल्या कधी उपयोगी येणार आहेत, हाय का नाही?
हो. होय की, बरोबर आहे.
चालू रेसमध्ये डोकं चालवलं, खिशात हात घातला, शंभर पावरची गोळी काढली, घोड्याचा शेपूट रोल केला, घोड्याच्या ढोंगणात सारली, घोडे शंभरच्या पीठनं पळायला लागलं.
हा, टकडाक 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 टकडाक.
आता म्हणलं नंबरच आपला येणार आहे.
बरोबर.
पण उन्हानं जशी गोळीची पावर कमी यायला लागली तसं घोडं दमाने पळायला लागलं.
बर.
मग पुन्हा डोकं चालवलं, खिशात हात घातला, दोनशे पावरची गोळी काढली, घोड्याचा शेपूट वर केला, घोड्याच्या ढोंगणात सारली, घोड दोनशेच्या पीठनं पळायला लागलं.
काय हो? हे विकास दादा, तूच रे जिंकणार.
आता माझाच नंबर येणार, अशी बाउंड्री मी शिवणार.
बरोबर. हा.
तेवढ्यात मीच घोड्यावरनं खाली पडलो.
अयो, हाता तोंडाला आलेला घास खाली पडला.
पोपटराव, हा घोड्यावरनं खाली पडलो म्हणून मी थांबलो नाही. मग राहिलेली तीनशे पावरची गोळी शिल्लक होती, ती गोळी काढली, माझ्या ढुंगणात घातली, घोड्याच्या बी पुढं
हा हा. ज्या इंसान आलाय का असल्या गोळ्या वापरतोय रे मूर्खा. हा,
एकतीस लाख रुपयाचं बक्षीस मारलं.
मिळावला अक्षर बाबा.
त्याच वेळेस माझ्या ध्यानात विचार आला की म्हणलं माझ्या दोन मित्रांची लय गरिबी चालली.
काय? माझी लय रे गरिबी आहे.
तुझी गरिबी आहे का?
हो विकास.
टेन्शन घेऊ नका तुम्ही, तुमच्यासाठी पाचशे पावरची गोळी शिल्लक आहे.
हो काय बाबा, आमच्या आम्ही मनानं पळतो, पण आम्हाला असल्या गोळ्या काही नको आहे त्या. हा झाला विनोद.
विनोद आणि मनाचा संशय फिटे
मित्राला मित्र भेटे डोंगरच्या हवा समुद्राचं मीठ कशासाठी असतं?
त्याचे गोडे होण्यासाठी.
बरोबर. तेव्हा आपले जीवाचे जीवलग मित्र, या कंपनीचे मालक विशाल सावंत गोतवडीकर त्यांना बोलवून घेऊया आणि गाणे ऐकाय जाऊया.
हा, कोण? हो, बरोबर आहे, विशाल सावंत गोतवडीकर.
आहो. जीवा शिवाची.